नमस्ते.
मित्रमैत्रिणींनो, आज सगळे आम्ही जमलेलो आहोत. आज सकाळी मी नव्हते, मी काही कामासाठी बाहेर पडले होते आणि एक पार्सल आलं. आमचे काका आहेत, राधा आहे, त्या दोघांनी ते पार्सल घेतलं.
आहे पण वरती ते नाहीये ना. हा, इकडे जा ऑफिसकडे.
आता ते पार्सल आलेलं आहे, पॅक आहे आणि ते असं इथं ठेवलेलं आहे. ते आता आम्हाला उघडायचंय. आम्ही सगळे इथे थांबलोय. आमचे आजोबा, आजी, मी, आम्ही सगळे थांबलोय. सूर्योदय वृद्धाश्रमाचे एक शुभचिंतक आहेत आणि त्यांच्या पुढाकाराने, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या एका मित्राने आपल्या सूर्योदयसाठी सोलापूरवरून हे पार्सल पाठवलेलं आहे. आपल्याला ज्या ज्या गोष्टी लागत होत्या त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी पाठवल्यात आणि सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आता तुम्ही बघणारच आहेत की किती छान क्वालिटीच्या आहेत. म्हणजे त्यांनी किती मनापासून पाठवल्या असतील. ह्या सगळ्याच्या माध्यमातून मी म्हणेल की जे आमचे शुभचिंतक आहेत त्यांनी नाव घेण्यासाठी नकार दिलाय. त्यांनी सांगितलं की आमचं नाव नका घेऊ कुठे, आणि ज्यांनी पाठवलंय त्यांनी सांगितले, ज्यांच्यामुळे पाठवलंय किंवा ज्यांनी माहिती सांगितली असे आमचे जे सूर्योदयचे शुभचिंतक आहेत त्यांनी सांगितलं की माझं काही नाव घेऊ नका मॅडम. आणि ज्यांनी पाठवलंय त्यांनी पण निरोप दिलाय की आम्ही नाव घेण्यासाठी किंवा नाव व्हावं ह्याच्यासाठी पाठवलं नाही, तर आमचं कुठेही नाव घेऊ नका, अशा अटीवर पाठवलेलं हे सूर्योदयासाठी लागणाऱ्या वस्तू, दैनंदिन गरजेसाठी रोजच्या वापरासाठी लागणाऱ्या भांडी आहेत, ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण आता बघणार आहोत. तर त्या ज्यांच्यामुळे पाठवलंय त्यांचे खूप खूप मनपूर्वक आभार, ज्यांनी पाठवलंय त्यांचे मनपूर्वक आभार. असेच सहकार्य साथ राहू द्या. आणि सूर्योदयचा जे काही दैनंदिन आहे, आपण वृद्धांना सांभाळण्याचं काम करतोय, त्यांचं पालकत्व स्वीकारण्याचं काम केलंय, त्याला आधार, साथ, सहकार्य मिळू द्या. Thank you. आणि ह्याच्यामध्ये काय आलंय आता माहिती नाहीये, तर आपण बघूयात. आम्हाला सगळ्यांना उत्सुकता आहे.
काय काय असेल? कुणा कुणाला काय काय वाटतंय ह्याच्यात सांगा बरं.
याच्यामध्ये आपल्याला जी लागणारी वस्तू असणार.
काय असणार?
गुलाबजामुन बर्फी.
गुलाबजामुन बर्फी असेल का?
अगं बर्फी नाही, गुलाबजामुन आहे.
हा.
त्याच्यात आहे ना कुकर दिसतोय.
आपल्या इथे लागणारी जी वस्तू असणार तीच असणार.
काका काढा हो खाली.
जे लागते तीच आहे, बरोबर.
तुम्ही सांगा बरं काय असेल ह्या बॉक्स मध्ये, काय असेल?
काय सांग.
बघितल्याशिवाय सांगता येणार नाही का?
त्याच्यात बघा इडली सगळं.
नाही अहो, पेढे ते सगळे खाली वाटायचे.
हा, पेढे पेढे.
मिक्सर आहे त्यात.
काय वाटतंय काय असेल?
बघितल्याशिवाय काय?
भांडी अजून मिक्सरवरती यायची त्याची काय असेल.
काय असेल?
त्याच्यामध्ये सगळे भांडेच आहेत.
त्यात कुकर आहे, कुकर.
हे ना बाबा,
कुकर आहे वाटतं,
हा.
कुकरची याची भांडी आहे.
कुकर.
कुकर आहे यात.
कस काय कळतंय कुकर आहे?
हे बघ. कुकर आहे ती काय छाप आहे त्याच्यावर.
हे चित्र दिलेली आहेत.
त्याच्यात टमाटे आहे, बा टमाटे.
हे बघ इथे कुकर.
काय होतं, भांडी पॅक करताना आहे ना, समजा काही पॅक करायचं असलं आणि भांडेवाल्याकडे बॉक्स असला की त्याच्यात ते पॅक करून देतात.
हो. हा.
लांब पाठवलंय ना, सोलापूर वरून आलंय हे आपल्याला.
हा हा हो. बाई.
हा, तर मग ह्याच्यात काय असेल? आता बॉक्स वर दिसतंय कुकर, पण मग कुकरच असेल का दुसरं काय
हा, इथं
नाही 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 नाही, काहीतरी वेगळं असणार.
असेल? काय असेल सांगा बरं, अंदाज करा बरं काय असेल.
पण अंदाज असा सहसा
नाही तिथं नाही.
इथूनच आहे ना पॅकिंग?
कुकरच वाटतंय.
तिकडून
तिकडनंच आहे पॅकिंग.
कुकरच आहे ते काय तिथून ठेवायचे बघा ते.
हा, आणि त्याच्यात काय आहे काका, त्याच्यात काय असेल सांगा, बघू द्या बरं त्यांना.
हेच आहे ना.
त्यात ते मिक्सर.
ह्याच्यात कुकरच वाटतंय.
ह्याच्यात काय असेल?
मिक्सर.
ज्यूसची मशीन.
हा, काका म्हणतात ज्यूसची मशीन दिसती. मराठे काका काय असेल त्याच्यात बघा बरं, त्यांना काकांना दिसतो.
ज्यूसची मशीन, इडलीचं दिसतंय काहीतरी.
काका ते पण ते पलीकडे सरकवा.
बरोबर नाही.
आता ह्याच्यात दिसती शेगडी. हा, ही मोठी शेगडी, आपल्याला मोठा स्वयंपाक करायला मोठी शेगडी म्हणजे ही कळती आपल्याला, आपण ही बाजूला ठेवून देऊ. ठीक आहे, ती झाली शेगडी. आता ह्याच्यात पण काय असेल सांगा बरं.
त्याच्यात बादल्या असेल, बादल्या.
त्याच्या बादल्या बिदल्या.
बादल्या आहे ते.
बादल्या आहे बादल्या.
कात्री इकडून द्या, इकडून द्या.
संपूर्ण.
काय सगळ्या बाजू काय असतील ह्याच्यात?
बादल्याच आहेत.
बादल्या किती काय मी म्हणले बादल्या.
नक्की
बादल्या.
नक्की बादल्या आहेत.
हो, नक्की असं वाटतंय.
स्टीलच्या बादल्या दिसतात.
सुधाजी
बादल्याचे आहेत यार, दुसरं काय नाही.
काका कात्री द्या. दुसरं काय असलं तर
दुसरं काय असलं तर मग
दिसतंय ते काय बादल्या.
खाऊ बिऊ असेल?
पण जे दिसतंय ना ते बादल्यासारखं दिसतंय
बादल्या ते.
सुधा आजीच्या खाजीच्या गोळ्या आल्या त्याच्यात.
संपूर्ण.
हा, आमच्या सुधाजीला खास सुटली तर
अगं
त्याच्या गोळ्या.
ते काका.
औषध आलं.
औषधाच्या टुपा आल्यात त्याच्यात.
हा, औषधच्या टुपा आहेत का त्याच्यात सुधाजी?
काय
असतील का औषध?
एवढं पॅक आहे आपल्याला समजत.
हो हो हो, पॅक आहे आपल्याला काय
हा, सांगा बरं, औषधच्या टुपा असतील का?
बघू द्या.
हा, त्या प्लास्टिकच्या बादल्या आहेत.
पॅक आहे, उघडल्यावर समजत.
हे स्टीलचे आहे, हे काय?
हा,
स्टीलच्या आहेत.
स्टीलच्या.
त्यांना आनंद झाला औषध आहे म्हणल्यानंतर. अंगाला खाज सुटली त्याची,
बरं होईल मग.
कप आहे.
बरं होईल ना?
याला का?
बरं होईल.
सगळी भांडीच आहे.
बरोबर.
खास
आता बघा बघा, आपण थांबा थांबा काका, काय काय असेल आपल्याला, काय काय स्वयंपाकघरात लागत होतं सांगा बरं. आपल्या चपात्या करपत होत्या कारण तवा पातळ झाला होता,
तवा असन.
बरोबर आहे. आपल्या चपात्या करपत होत्या, कधी कधी छोटा गॅस केला तर कच्च्या राहत होत्या, म्हणून आपल्याला काय पाहिजे होता? तवा पाहिजे होता, बरोबर आहे की नाही?
हो.
म्हणून दिलाय बघा त्यांनी आपल्याला छान तवा.
त्यांच्याकडे तवा होता.
हा, मग आता आपल्या चपात्या पोळ्या छान होणार, भाकरी छान होणार. बघा कसं आहे, तुम्हाला सगळ्यांना कळतं ना कसा आहे तवा?
अगदी सुंदर.
चांगलं आहे की तसं वाना पान.
अरे बापरे, त्यांनी दोन दोन तवे दिलेत, एक जाड दिलाय आणि एक थोडासा पातळ दिलाय, दोन तवे दिलेत.
हो ना.
हा झाड आहे,
किती छान.
जास्त माणसाची दोघी दोघी करते.
हा झाड आहे.
हा, जास्त माणसांच्या दोघी दोघी चपात्या करतील, भाकरी करतील.
दोघी जणी जाऊन स्वतः भाजायला.
हो.
बघा त्यांनी बरोबर ओळखलं.
दोन्ही जण.
हा, आपले तवा सगळा खराब झाला होता आणि पोळ्या चपात्या गॅस थोडा मोठा ठेवला की करपायचा आणि थोडा बारीक केला की कच्चा राहायचा, म्हणून तवा पाहिजे होता.
बरोबर, दोघी दोघी छान दिले.
छान आहे ना?
तवे मस्त दिले.
आता काय पाहिजे होतं आपल्याला?
लायटर.
लायटर. आपलं लायटर बंद पडायचं, आपण गॅस पेटवताना काडीपेटी वापरायचो. हा,
एकटं झालं.
अच्छा, जास्त नाही करे.
छान झालं.
गॅसचं लायटर ए, किती छान लायटर आहे बघा.
ह्याच्यात सर्व
चांगलं आलंय.
खूप.
हाय की नाही? खूप सुंदर लायटर आहे ना? आता आपल्याला काय पाहिजे होतं? अरे बापरे, त्यांनी दोन लायटर दिलेत, हा पण एक दिलाय.
हो, छोटा आणि
छोटा आणि मोठा.
एक ना
आपण हा पॅक तसाच ठेवू,
एक प्रतिभाने कुठं ठेवला बाजूला तर दुसरं
हा तो हा.
एक त्यात दिले.
सापडलं.
एक आपण कपाटात ठेवून देऊ, आपल्या ह्या कपाटात ठेवू, म्हणजे आपल्याकडे एक नीट राहील आणि एकच वापरू आपण. हा, तवा सुद्धा जेव्हा लागेल
आता आहे ना.
एकच एकच घ्यायचा.
तेव्हा आपण एकच वापरू आणि एक नीट ठेवू आपण वरती माळ्यावर.
हो.
आता
नाही, आता एक आहे ना, ते दोन्ही ठेवून द्यायचे. सध्या तर आहे ते.
आणि तवे दोन्ही वापरणार का?
अहो, तो खराब झाला आहे.
दोन्ही.
मोठे मोठे दिले.
चांगलं आहे सर्व.
ठेवा तिकडं.
कशा आहेत? छान आहेत का?
छान आहे, छान आहे.
बघा हातात घेऊन.
वजनदार आहे शिवाय.
आणि चांगल्या पाठवला, पाठवण्यावाल्यानं मजबूत पाठवलं.
हो ना, मजबूत आहे.
ज्या दादांनी पाठवल्यात की नाही त्यांनी खूप छान पाठवल्यात.
अरे वा,
मजबूत पाठवलं.
किती पाठवल्यात बघा.
भरपूर पाठवले.
नाव रोशन आहे.
हा.
छान पाठवले.
आणखीन आहेत.
दोन आहे.
आहे का?
खाली बाजू हा बाजू सहा
ते सगळे बादल्याच मला वाटतं.
हे बघा 5.
बाजले.
आणि
हा.
आपलं टेन्शनच गेलं.
हो, टेन्शन गेलं गेलं टेन्शन.
हा, टेन्शनच गेलं. आपल्याकडे प्लास्टिकच्या बादल्या होत्या, फुटल्या तुटल्या.
त्या बादली बादली ठेवा.
हो हो, हे टेन्शनच गेलं आपलं बादल्यांचं, हो की नाही?
खूप अगदी आता
आता ह्या 6 बादल्या. आता मुख्य आपण ते बघू बॉक्स. हा बॉक्स उघडू. उघडायचा का?
हो उघडा.
चला, गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
ज्यांनी कुणी दिले त्या दादांना आणि ताईंना धन्यवाद.
शुभेच्छा.
इडलीचं भांडं.
हा
हो, इडली.
सुजाता.
डबल इडल्या दाखव.
बघा, सुजाता कंपनीचा छान आपल्याला दिलाय बॉक्स. आता बॉक्स मध्ये काय बघू. बॉक्स तरी सुजाता कंपनीचा आहे, छान आहे.
ऑलरेडी बॉक्स
ऑलरेडी बॉक्स असला की आतमध्ये काय बघू.
इडल्या तर केळीच्या पानावर आहे.
काय?
केळीच्या काय आहे केळीच्या पानावर?
इडली.
इडल्या आहेत ना, म्हणजे इडली संदर्भात आहे काय माहिती काही.
हा.
हा ते तर
हा, मग
इडल्या नाहीत ना ह्याच्यात?
मिक्सर आहे हो, मिक्सर.
इडल्या तर नाहीत ना?
काय आता?
मिक्सर आहे.
पाण्याचं पण आहे ना काय?
विचार करा काय असेल.
आता बाहेर निघाल तेव्हा
ते इडली इडली बनवत हे आहे.
हे मिक्सरच आहे बघ.
अरे वा,
हे ते इलेक्ट्रिक
अहो, इडलीच आहे भांड.
ज्यूसचा आहे ते.
मी म्हणलं का नाही?
हे बघा,
ज्यूस बनवायचं काही.
हे काय?
हा, ज्यूस बनवायचा.
अरे वा, हे ज्यूस बनवायचंय, ज्युसर.
ज्यूस.
हे बघा, हे
मिक्सर.
मिक्सरचं भांड म्हणजे वाटायचं आणि हे ज्यूस बनवायचं पातळ.
दोन्ही दोन्ही चालते त्याच्यावर.
तो शर्ट आहे पुरा वाटतोय, शर्ट
काका काढा ते. आ
सेटच आहे, सेटच
आहे पुरा.
हा सेट आहे, पूर्ण सेट आहे.
आहे.
अरे वा वा वा, हे बघा,
मिक्सर नाही, ते ज्यूसच भांड आहे. हे मशीन आहे ज्यूस.
हे आहे ज्यूसचं मशीन.
हा, मशीन आहे.
ह्याच्यामध्ये
याला
फ्रूट फ्रूट
म्हणजे म्हणजे ह्याच्यामध्ये ज्यूस करू शकतो आपण, कणिक भिजवू शकतो, पण आपण काय ह्याच्यात कणिक भिजवणार नाही, कारण आपल्याला लागते एवढी कणिक.
दाब केली आहे ती.
मोठी. हा,
राहू दे.
हा, त्यामुळे आपण कणिक नाही भिजवणार ह्याच्यात, पण आपण ह्याच्यामध्ये ज्यूस बनवणार आणि हे वाटणार पण.
ठेवले ते. हो.
हो, ते बाजूला काढायचं, हे इथं लावू शकतो.
कशाचं?
हे भांड आहे, त्याच्यावरचं झाकण एक्स्ट्रा. वा, एकदम सुंदर,
खूप खूप सुंदर.
खूप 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 सुंदर ना. आता तो बॉक्स घ्या.
आता इथे नक्की कुकर आहे.
एक कुकर आहे.
आता ठरवा काय असेल ह्याच्यात, सांगा बरं.
कुकर दिसतो, कुकर.
कुकर आहे, कुकर.
हा,
हा, कुकर. कुकर आहे त्याच्यामध्ये.
काय?
आता ह्याच्यात काय असेल? हे बघा, ह्याच्यात आहे,
कुकर ना?
इकडे आहे का? हा, मी म्हटलं झाकण नाही आलं का?
काय आहे?
नाही नाही, ह्याच्यात आहे कुकर. आपल्याला सगळ्यांना मसाले भात, ह्याचा खिचडी भात बनवायला, साधा भात बनवायला मोठा कुकर आलाय.
अगदी खूप आहे.
एवढा मोठा कुकर आहे, बाप रे बाप.
त्याची किती बरोबर आहे, आपण आहे तेवढे ना.
आहे ना?
असेल ना शिटी.
हा, ह्याची शिट्टी, शिट्टी किधर है? आहे आहे इथे शिट्टी. ठीक आहे, ह्याच्यातली शिट्टी आणि
हे असं वाईट वाईट.
ते हे असतं त्याचं रिंग असते, शिट्टी आणि त्याचं पुस्तक, असं सगळं हे ह्याच्यात ठेवू आपण जसं आलंय तसं.
हो.
आणि हे कुकर, हा कुकर एकदम छान कुकर आहे, खूप सुंदर आहे ना.
खूप खूप.
मग कस काय
ठेवा ना ताई.
किती लिटरचं?
आता एवढे म्हणा आपण आहोत ना,
हा
किती लिटरचं?
एवढी माणसं आहोत ना आपण, मग त्याच्यामध्ये.
हा तेवढ्या माणसांना लागणार ना हा कुकर, तेवढ्या माणसांना हा मोठा मिक्सर लागणार, फूड प्रोसेसर.
हो हो, मिक्सर लागणार.
परत ते जास्त माणसं आहेत म्हणून त्यांनी एवढं मोठं लायटर दिलंय, छान तवे दिलेत एवढे सुंदर, आणि त्या दोन दोन तवे दिलेत ना, छान जाडजूड दोन तवे दिलेत.
हो, आणि दोन दोन तवे मस्त तवे कसे दिले मस्त.
हा असे जाडच्या जाड आहेत दोन्ही तवे.
एकदम बारीक चांगले चपात्या केलं जळून देऊन.
ते आता आपला आश्रम संपेपर्यंत चालतील होतं मस्त.
हा
आश्रम संपेपर्यंत चालते म्हणलंय, मस्त दिले तवे.
आश्रम, वा वा,
हो खरंच छान तवे दिले बघ ना,
आश्रम संपत.
धरा बघा
किती वजनदार आहे बघ ना.
आश्रम.
बघा ना,
एक मग मलाच उचलत नाही.
अरे.
नाही ना, त्यांना द्या बरं, त्यांना उचलते का बघा, धरा घ्या बरं.
नाही ना मग.
आज मोज नाही.
त्याच्यात औषधाची बाटलीच नाही आली क्रीमची,
सुधाबाई
बघितले.
नाही नाही उचलत.
आता
घ्या बरं हातात, उचलतोय का?
हा, उचललं ना मग.
छान आहे ना.
उचलत नाही, उचलत नाही.
चला चहा ठेवा आता.
हा तिची.
चला बरं तव्यात चहा ठेवा म्हणतात काका.
हो.
हा <laughs> तव्यात चहा असतो का सांगा बरं त्यांना, सांगा काकांना.
खेळात नाही म्हणत मी, 5:30 उठाले.
हा तिची.
यांना
बघा तव्यात चहा नाही म्हणत, पातेल्यात ठेवा म्हणतायत चहा.
पातेलच.
आलंच नाही.
पातेला आलं नाही मग आता कशात ठेवायचा चहा?
5 लिटर
पातेलच नाही, कशात ठेवायचं चहा?
आणि हे पण चांगलं लायटर वगैरे दिले.
पात्र इथं बसून चहा
कुकर मध्ये ठेवायचा का चहा?
नाही लागणारी वस्तू दिली की आहे का
मग
हो छान.
नाही?
शिट्टी झाली की तो झालाच म्हणायचं.
मेन मध्ये लागणारी वस्तू दिली असला असती.
मेन मेन असा
लायटर शिवाय मोठा दिलाय आणि मस्त दिला त्याने.
केलं पाहिजे.
मस्त दिलाय लायटर.
हो, खूप चांगलं आहे.
ते त्या त्या साड्याचं दिलं असेल.
हा काय?
साड्या आहे ना, त्याचंही मोठा असेल.
हो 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 हो, मोठ्या शेगडीला मोठा लायटर, छोट्या शेगडीला छोटा लायटर, असे दोन लायटर. आणि त्यांना वाटलं असेल ना की खराब व्हायला नको, ह्यांना लगेच नको घ्यायला लागायला, म्हणून त्यांनी
आणि तवे पण चांगले आहे का नाही दीदी?
ते काय नाही, ते आपला वापरण्यावर.
तवे पण चांगले दिले तवे.
हा म्हणून दिले. आपला वापर जास्त आहे, माणसं जास्त आहेत.
हा पण छोट्या गॅसवर बसेल का तवा? छोट्या गॅसवर तवा बस.
बाई उचलत नाही,
हो हो, उचलतोय का कुकर? कसा जडच्या जड आहे एकदम, उचला बरं.
खूप जड आहे.
अरे बापरे, आमच्या आजीला तर उचलनाच. उचला. अरे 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 अरे,
खूप हो,
जड आहे ना, वजनदार आहे, छान आहे,
जड आहे, जड आहे.
खूप वजनदार आहे. अगदी आपल्याला काय चालणार आहे.
कायम चालणार आहे ना.
काय झालं काय, आपण गेलो तरी तो चालेल.
देणाऱ्याला देणाऱ्याला thank you म्हणलं पाहिजे, आशीर्वाद दिले पाहिजेत.
हो हो,
काय देणारे
त्यांनी आपल्यापर्यंत सोलापूरवरून पाठवलंय.
आपण जाऊ तो कुकर चालू आहे.
कोणी दिले का?
हो, सोलापूरवरून पाठवलंय.
हो का?
सोलापूरहून आलेला आहे सामान.
अच्छा,
पार्सल आलंय, असे बॉक्स आला ना, तर दोन बॉक्स ते बांधलेलं.
ते किती लांबून आले.
मला वाटलं आपण घेतले म्हणून नाही पाठवले.
नाही, पाठवले दादांनी एका.
अगदी चांगले आहे. आणि पाठवून पाठवून काय एकदम मस्त पाठवले,
इथं डायरेक्ट पाठवली.
हो हो, कायमस्वरूपी
कायमस्वरूपी मस्त जाण्यासारखे.
मगाशी आम्ही तेच तर आणायला गेलो होतो ना खाली.
जाण्यासारखी पाठवले ना. तवे पण छान पाठवले, कुकर पण छान,
हो, तवे पण
टेम्पो आला होता ना.
हे पण छान, बादल्या पण छान पाठवल्या, सगळ्या 6 बादल्या पाठवल्या.
मिक्सर सहित त्यांनी व्यवस्थित पाठवलं सगळं. तवे तवे कसले पाठवले किती जाड जाड.
एकदम सुंदर पाठवलं त्यांना. Thank you. आम्हाला म्हणू आपण तिकडे म्हणू, तिकडे बघून
हो,
सगळ्यांना thank you.
सगळ्यांनी thank you, thank you आम्हाला तुम्ही पाठवल्याबद्दल thank you.
धन्यवाद सगळ्यांचे.
सर्वांतर्फे thank you बाबा सगळ्यांबद्दल.